नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, जिल्हा परिषद अहमदनगर आयोजित मिशन आरंभ दोन हजार चोवीस इयत्ता चौथी या चौथी इयत्तेचा विषय इंग्रजी आणि बुद्धिमत्तेचा पेपर कशा पद्धतीने सोडवायचा आहे त्याचं उत्तरासह स्पष्टीकरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच स्कॉलरशिपसाठी मिशन आरंभ दोन हजार चोवीसची ही प्रश्नपत्रिका पाहूया. विभाग पहिला आहे इंग्रजी विषयाचे पंचवीस प्रश्न पन्नास गुणांसाठी आहे. Choose the incorrect option. पा लिटल बिग, पा लिटलचा विरुद्धार्थी शब्द बिग आहे, गोचा कम आहे, लेफ्टचा राईट आहे, लिटल स्मॉल हे या ठिकाणी चुकीचं आहे. म्हणजेच पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपलं होणार आहे ऑप्शन नंबर दोन, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर which day come before Thursday, Thursday म्हणजे गुरुवारच्या अगोदर कोणता वार येतो तर बुधवार, वेनसडे, म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे which of the following is the incorrect use of the at apostrophe, तर या ठिकाणी I am हे या ठिकाणी इनकरेक्ट आहे म्हणजे चुकीचं आहे, म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चौथा प्रश्न आहे if bus bus stop then aeroplane airport, म्हणजे या ठिकाणी बस बस स्थानकावर थांबते तर एरोप्लेन हे कशावरती, एरोपोर्ट म्हणजे इम-, विमानतळावरती, बरोबर. त्यानंतर फाइंड the odd term, पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पा, पा हर्ट, हँड, लेग आणि हेड. पा हँड, लेग आणि हेड हे जे आहेत ते बाहेरील, अ, अ, अवयव आहेत. त्यानंतर हर्ट हे जे काय आहे आंतरिंद्रिय आहे, म्हणून या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे हर्ट. त्यानंतर in a calendar year October is dash dash month, tenth month, म्हणजे ऑक्टोबर हा कितवा महिना आहे तर दहावा महिना आहे, टेन देखील येणार नाही, या ठिकाणी टेन्थच येणं गरजेचं आहे, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आपलं होणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर if cup cess saucer the needles thread, पहा या ठिकाणी सातव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे आपलं पर्याय क्रमांक एक थ्रेड. त्यानंतर आठवा प्रश्न आहे what a time is it quarter past two, म्हणजे सव्वा दोन, क्वार्टर पास्ट टू म्हणजे दोन वाजून पंधरा मिनिटं, म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर इन्स्ट्रक्शन क्वेश्चन नंबर नाईन आणि टेनसाठी read the advertisement carefully to fill the correct option in the blank. पहा या ठिकाणी दिलेली जाहिरात वाचायची आहे. The advertisement is given for the post of कशासाठी आहे तर टीचर, ड्रॉइंग टीचर म्हणजे टीचरसाठी, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर या ठिकाणी last date of application is, पहा कोणती लास्ट डेट तर एकतीस मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे या ठिकाणी thirty one March two thousand twenty four, म्हणजे या ठिकाणी दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. Which of the following is request, पहा रिक्वेस्ट कोणती आहे तर त्याचं उत्तर आहे please give me the story book, म्हणजे मला प्लीज मला अं, गोष्टीचं पुस्तक देतोस का? म्हणजे हे काय आहे? रिक्वेस्ट आहे. म्हणजे या ठिकाणी अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. Pick out the wrong pair of the following pairs. Men man men, बरोबर, माऊस माईस, ऑक्स ऑक्सेस आणि बॉक्स बॉक्सेस. या ठिकाणी बॉक्सचं फक्त यस पाहिजे होता, ई एस या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी रॉंग पियर आहे box boxes. Complete the sentence. I dash dash story tomorrow. I will write a story tomorrow. म्हणजे हे काय आहे? भविष्यकाळी वाक्य. या ठिकाणी विल येणं गरजेचं होतं. म्हणजे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर क्ली क्लिनिंग हँड बिफोर. पहा, चौदा आणि सोळासाठी प्रश्न आहे. Read the passage carefully and answer the following question. पहा, when a celebrate World Hand Wash Day every year? पहा, World Hand Wash Day every year on a fifth fifteenth August. म्हणजे फिफ्टीन्थ ऑगस्ट म्हणजे पंधरा ऑक्टोबर, फिफ्टीन्थ नाही, फिफ्टीन्थ ऑक्टोबर. म्हणजे फिफ्टीन्थ ऑक्टोबर याचं उत्तर येणं गरजेचं आहे. म्हणजे चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, We must clean our hand before eating to keep away disease. पहा, म्हणजे या ठिकाणी पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. Cleaning hand before dash dash is very important. पहा, म्हणजे क्लिनिंग हात धुणं, म्हणजे जेवणा अगोदर हात धुणं. Eating eating is very before eating is very important. म्हणजे जेवणा अगोदर हात धुणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. Solve the following puzzles. पहा, या ठिकाणी B R A V brave आणि S M A R T smart, म्हणजे ए येणं गरजेचं होता. म्हणजे सतराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर अठरावा प्रश्न आहे, Select the correct option. What a beautiful flower. पहा, या ठिकाणी सिलेक्ट the correct option, याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, What a beautiful flower exclamatory mark. म्हणजे या ठिकाणी एक हा हे चुकीचं आहे. तर अठराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, What a beautiful flower. पहा, हे माझ्या मुलींनी केलेलं आहे. तिचे काही प्रश्न चुकलेले देखील आहेत. पहा, तिने काय केलं? What a beautiful flower या ठिकाणी क्वेश्चन मार्क दिला, हे चुकीचं आहे. What a beautiful flower या ठिकाणी एक्सक्लेमेटरी मार्क येणं गरजेचं आहे. त्यानंतर एकोणीसवा प्रश्न आहे, What will be the correct article in the given sentence? Seema goes to the school in the morning. या ठिकाणी द येणं गरजेचं आहे. म्हणजे एकोणीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर विसावा प्रश्न आहे, What sound does the animal in the picture make? पहा, सापाचा साऊंडला काय म्हणतात? हिस म्हणतात. पहा, हिस. म्हणजे या ठिकाणी विसाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. Which of the following is the permission? May I go, sir? म्हणजे या ठिकाणी परमिशन मागितली, म्हणजेच या ठिकाणी परवानगी मागितली. म्हणजे एकवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर बावीसवा प्रश्न आहे, Select the proper word and fill in the blank. As black as coal. म्हणजे या ठिकाणी बावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर Put the proper punctuation mark in the given sentence. I am new here. म्हणजे या ठिकाणी अं, पर्याय क्रमांक एक हे तेवीसव्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. Soham not complete his homework. What will they say teacher? पहा, जर सोहमने होमवर्क पूर्ण केलं नाही तर तो टीचरला काय म्हणणार आहे? I am sorry, बरोबर. म्हणजे चोवीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, I am sorry. त्यानंतर पंचवीसवा प्रश्न, why find the hidden letter in the given picture. पहा या ठिकाणी कोणतं इंग्रजी अक्षर लपलेलं आहे, तर व्ही हे अक्षर लपलेलं आहे. म्हणजे पंचवीसव्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पहा, वरील इंग्रजी अक्षरमालिकेत मधल्या अक्षराच्या उजवीकडील पाचवे अक्षर कोणते ते पर्यायातून शोधा. पहा आता मधलं अक्षर यम आहे, यमच्या उजवीकड पहा एक दोन तीन चार आणि पाचवं अक्षर आर आहे. म्हणजे या ठिकाणी सव्वीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आर. सत्तावीस आणि अठ्ठावीससाठी सूचना, खालील प्रश्न आकृतीचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते उत्तर आकृतीतून निवडा. पहा आता या ठिकाणी वरची बाजू खाली जाणार आणि खालची बाजू वर जाणार, म्हणजे या ठिकाणी सत्तावीसव्या प्रश्नातलं पाण्याची प्रतिबिंब आहे पर्याय क्रमांक चार नंबरचं अचूक उत्तर, सत्तावीसव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक चार. त्यानंतर अठ्ठावीसवा प्रश्न आहे, पहा पाण्यातलीच आकृती विचारली, खालची बाजू वर वरची बाजू खाली, या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. म्हणजे या ठिकाणी अठ्ठावीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर प्रश्न एकोणतीस आणि तेहतीससाठी सूचना आहे, प्रश्नाच्या सुरुवातीला तीन पदे दिली आहेत, त्याची काही वैशिष्ट्ये आहे, त्यामुळे त्याचा एक गट तयार होतो. या गटात बसणारे पद दिलेल्या पर्यायातून निवडा. पहा जहाज, गलबत, पाणबुडी, होडी या ठिकाणी येणार आहे. म्हणजे एकोणतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन होडी. त्यानंतर तिसवा प्रश्न आहे, हात, पाय, कान, नाक. पहा इतर काय मेंदू असेल, हृदय असेल, जठर हे आंतरेंद्रिय आहेत, हे बाहेरचे अवयव आहेत. पहा हात, पाय, कान आणि नाक. त्यानंतर एकशे अकरा, दोनशे बावीस, तीनशे तेहतीस त्याचं उत्तर येणार आहे चारशे चव्वेचाळीस. म्हणजे एकतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर बोर, आंबा आणि जांभूळ. पहा त्याच्यात एकच बी आहे, बोर, आंबा, जांभूळ. काय येणार आहे? आवळा. इतर बा चिक्कूमध्ये जास्त बी असतात, पेरूमध्ये जास्त बी असतात, कलिंगडमध्ये देखील जास्त बी असतात. म्हणजे बोर, आंबा आणि जांभूळ हे एक बी असणारं फळ आहे, म्हणून आवळा हे त्याचं अचूक उत्तर आहे. त्याला तेहतीसवा प्रश्न आहे, घुसा, बसा आणि पुसा, बरोबर. त्या पुढं काय येणार आहे? पसा येणार आहे. काय येणार आहे? पसा. म्हणजे तेहतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पसा. त्यानंतर चौतीसवा प्रश्न आहे, उष्णकाल प्रश्न, मातृकृपा, ज्ञानेश्वर, कार्यक्रम या शब्दामध्ये जोडाक्षर नसलेले शब्द किती? पहा उष्णकाल, प्रश्न, ज्ञानेश्वर आणि कार्यक्रम हे जोडाक्षरे असणारे शब्द आहेत. गो जोडाक्षर नसलेला शब्द आहे मातृकृपा, म्हणजे तृ तृ हा रू आहे याला, म्हणजे स्वर या ठिकाणी जोडलेला आहे, म्हणजे त अधिक रू. जोडाक्षर कशाला म्हणतात? तर दोन किंवा अधिक व्यंजने आणि त्याच्यामध्ये एक स्वर जर मिसळला तर ते जोडाक्षर तयार होतं. या ठिकाणी तृ आणि क्रूमध्ये फक्त त आणि रू हे दोनच, या ठिकाणी एक व्यंजन आणि एक स्वर मिसळला, या ठिकाणी देखील एक व्यंजन आणि एक स्वर मिसळलेला आहे. म्हणजे मातृकृपा हा एवढा एकच अक्षर जे आहे ते जोडाक्षर नसलेलं आहे, म्हणून या ठिकाणी चौतीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर गटात न बसणारा पद ओळखा. टेनिस, क्रिकेट, कबड्डी, खो खो. या ठिकाणी टेनिस हे गटात न बसणारा शब्द आहे. त्यानंतर मोद, जल, नीर आणि उदक या ठिकाणी मोद हे गटात न बसणारा शब्द आहे. त्यानंतर मंगळ, गुरु, चंद्र आणि शनी याच्यामध्ये पहा हे सगळे उपग्रह आहेत आणि च ते सगळे ग्रह आहेत आणि उपग्रह काय आहे, चंद्र उपग्रह आहे, म्हणून या ठिकाणी चंद्र हे वेगळं आहे. त्यानंतर चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि एकचा वर्ग एकच येणं गरजेचं, इथं शंभर आलंय म्हणून हे देखील काय गटात न बसणारा शब्द आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा एकोणचाळीसवा प्रश्न आहे, चौरस आहे, चौकोन आहे, आतमध्ये चौरस आहे आणि त्याच्यात गोल आहे. पहा चौरस, आत चौरस, गोल. त्यानंतर वर्तुळ, वर्तुळ त्याच्यात टिंब म्हणजे त्यानंतर आयत, आयत, टिंब. पहा या ठिकाणी चौरस, मग आतमध्ये चौरस पाहिजे होता तर इथं त्रिकोण आहे म्हणजे वेगळा आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर चाळीसवा प्रश्न आहे, शेजारील दोन्ही आकृतीचे निरीक्षण करा, तयार होणाऱ्या एकूण त्रिकोणापेक्षा तयार होणाऱ्या एकूण चौकोनाची संख्या कितीने जास्त आहे. पहा आता या ठिकाणी चौकोनाची संख्या जर काढायची असेल तर एक, दोन, तीन आणि चार यांची बेरीज करा. चार आणि तीन सात, आठ, नऊ आणि दहा, दहा चौकोन होतील, बरोबर. त्यानंतर एक, दोन आणि तीन हे सहा त्रिकोण होतील, म्हणजे या ठिकाणी दहा वजा सहा किती, चारने जास्त, म्हणजे चौकोनाची संख्या कितीने जास्त तर चारने जास्त. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या आकृतीचा एक छेद दोन भाग हा रेखांकित छायांकित केलेला नाही, तर या ठिकाणी छायांकित रेखांकित केलेला नाही. पहा हा हा देखील अर्धा भाग आहे, हा देखील अर्धा भाग आणि हा देखील अर्धा भाग रंगवलेला आहे. छायांकित एक छेद दोन भाग न केलेला आहे, पर्याय क्रमांक एक, म्हणजे एक्केचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर बेचाळीस आणि त्रेस त्रेचाळीससाठी सूचना आहे, खालील प्रश्न आकृतीचे आरशातील प्रतिमा कशी दिसेल ते पर्यायातून निवडा. पहा आरशामध्ये डावी बाजू उजवी होते आणि उजवी बाजू डावी होते. पहा आता हा यम आहे, तो यम काय होणार आहे, तिकडच्या डाव्या बाजूला जाणार आहे आणि ए हा काय होणार आहे, तो देखील उजव्या बाजूला जाणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक मध्ये पहा ही जी पर्याय क्रमांक एक मध्ये जी आकृती दाखवली ती आरशातील प्रतिमा या ठिकाणी आहे. त्यानंतर त्रेचाळीसवा प्रश्न आहे, त्यामध्ये आठशे तेवीस आठशे तेवीस पहा आता तीन हे काय होतील, डाव्या बाजूला जातील पहा आणि पहा डावी बाजू त्याची उजवी होईल आणि उजवी बाजू डावी होईल, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे त्रेचाळीसव्या प्रश्नाचं. त्यानंतर चव्वेचाळीसवा प्रश्न आहे, वरील अक्षरे जुळवून अर्थपूर्ण वाक्य बनवा व त्यातील दुसऱ्या शब्दाचे पहिले अक्षर कोणते ते पर्यायातून शोधा. पहा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे वाक्य या ठिकाणी तयार होतंय. मुख्यमंत्री मा माझी म्हणजे मा हे अक्षर दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर मा आहे, म्हणून या ठिकाणी चव्वेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे वाक्य या ठिकाणी होतंय. संख्या मालिकेतील प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणाऱ्या संख्येचा पर्याय निवडा. पहा आता एकशे तेहतीस, एकशे चौदा, पंच्याण्णव आणि शहात्तर. पहा आता या ठिकाणी तेरा आणि तीन किती होतात? तेरा, चौदा, पंधरा, सोळा. अकरा आणि चार किती होतात? पंधरा. नऊ आणि पाच किती होतात? तर चौदा. सात आणि सहा किती होतात? तेरा. तर मग पाच आणि सात किती होतात? बारा. म्हणजे या ठिकाणी सत्तावन्न हे उत्तर येणं अपेक्षित आहे. म्हणजे पंचेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार is correct आहे. त्यानंतर पुढील प्रश्नात पहिल्या पदाचा दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे अगदी तसाच संबंध तिसऱ्या व चौथ्या पदामध्ये आहे, तो ओळखून प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे पद पर्यायातून निवडा. ग्रॅम वस्तुमान, लिटर धारकता, म्हणजे या ठिकाणी सेहेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर चौसष्ट पहा, आता या ठिकाणी सहा वजा चार केले तर दोन येतात आणि दोनचा घन आठ, तसंच नऊ वजा सहा तीन येतात आणि तीनचा घन सत्तावीस, म्हणजे या ठिकाणी सत्तेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सत्तावीस. त्यानंतर आई मावशी तसं वडील काका, बरोबर, आई मावशी वडील काका, म्हणजे या ठिकाणी अठ्ठेचाळीसव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पहा आता तीन चार पाच उलटे लिहिलेत, पाच चार तीन, मग एक दोन तीन उलटे लिहायचे, तीन दोन एक, म्हणजे या ठिकाणी एकोणपन्नासव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. अतिशय सोपं या ठिकाणी होतं पहा. आता या ठिकाणी देखील पन्नासवा प्रश्न काय केला आहे, हा गोल आहे आणि हा गुणिले आहे. पहा आता त्याचं काय केलं, गोल गुण गुणिलेच्या जागेवर गेला आणि गुणिले गोलाच्या जागेवर आले. तसंच पहा त्रिकोण आणि चौरस आहे इथं, मग काय झालं, चौरस त्रिकोणाच्या जागेवर गेला आणि त्रिकोण चौरसाच्या जागेवर आला, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे पन्नासव्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर एक्कावन्नवा प्रश्न आहे, संगीता मुलींच्या रांगेत मध्यभागी उभा आहे, तिचा क्रमांक पंधरावा असेल तर त्या रांगेत एकूण मुलींची संख्या किती? पहा पंधरावा मध्यभागी क्रमांक आहे, मग पंधरा गुणिले दोन करायचे तीस, त्याच्यातून एक मायनस करा म्हणजे एकोणतीस मुली त्या ठिकाणी असणार आहेत. म्हणजे पहा आता तिचा पंधरावा क्रमांक आहे, बरोबर, म्हणजे या ठिकाणी डाव्या बाजूला चौदा आणि उजव्या बाजूला किती चौदा, म्हणजे चौदा आणि चौदा अठ्ठावीस आणि तिचा एक क्रमांक पंधरावा एकोणतीस, म्हणजे या ठिकाणी एकोणतीस मुली त्या रांगेमध्ये असणार आहेत. म्हणजे एकावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर बावन्नवा प्रश्न आहे, संख्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? पहा दोन तीन पाच सात तेरा सतरा एकोणीस या सर्व मूळ संख्या येतात, मग दोन तीन पाच सात अकरा या ठिकाणी येणं गरजेचं आहे. म्हणजे बावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अकरा. त्यानंतर फक्त वर्तुळात असणारी अक्षरे कोणती आहेत? फक्त वर्तुळात पहा आता फक्त वर्तुळामध्ये या ठिकाणी ज आहे आणि हा झ आहे, ज आणि झ हे फक्त वर्तुळात असणारे अक्षर आहेत. म्हणजे त्रेपन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर चोपन्नवा प्रश्न आहे, तीनही आकृत्यात सामायिक असणारे अक्षर कोणते? पहा तीनही आकृतीमध्ये म्हणजे त्रिकोणात आहे, वर्तुळात आहे आणि आयतात आहे, कोणतं आहे तर च हे अक्षर तीनही याच्यामध्ये आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे चोपन्नव्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पंचावन्नवा प्रश्न आहे, तुम्ही शाळेच्या वर्गात आहात, त्याचवेळी भूकंपाचे धक्के जाणू लागले तर तुमची कोणती कृती अधिक योग्य राहील? तर पहा या ठिकाणी कोणती कृती योग्य आहे तर बाकाखाली किंवा टेबलाखाली जाऊन बसेल, म्हणजेच पंचावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर छप्पनवा प्रश्न आहे, खालीलपैकी चुकीची तारीख ओळखा.
पहा आता या ठिकाणी एकोणतीस दोन दोन एकोणीसशे शहाण्णव ही लीप वर्ष आहे. एकोणतीस या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये दिवस असणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी देखील एकोणतीस एक दोन हजार चोवीस हे देखील लीप वर्ष आहे. त्यानंतर एकोणतीस दोन दोन हजार सोळा हे देखील लीप वर्ष आहे, पण एकोणतीस दोन दोन हजार तेवीस हे लीप वर्ष नाही, म्हणजे या ठिकाणी चुकीची तारीख आहे एकोणतीस दोन दोन हजार तेवीस. या ठिकाणी अठ्ठावीस दिवसाचा महिना दोन हजार तेवीसमध्ये फेब्रुवारी असतो पहा, त्याच्यामुळं चुकीची तारीख आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे छप्पनव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर सत्तावन्नवा प्रश्न आहे. पहा या ठिकाणी एकाच याला काय आहे टिंब दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा एक सोडून एक म्हणजे दोन या ठिकाणी काय केलेले आहेत, टिंब दिलेले आहेत. त्यानंतर पहा या ठिकाणी देखील एक दोन आणि परत एक सोडले आणि तिसऱ्याला मग या ठिकाणी चार असणार पाहिजे. पहा एक दोन आणि तीन आणि चार, चार टिंब आहेत आणि एक सोडलेला आहे मध्यभागी, म्हणजे या ठिकाणी सत्तावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर खालील प्रश्न प्रश्न आकृतीशी तंतोतंत जुळणारी आकृती पर्यायातून शोधा. पहा आता या ठिकाणी निरीक्षण शक्ती आपली महत्त्वाची आहे. तंतोतंत जुळणारी आकृती आपल्याला शोधायची आहे, म्हणजे अठ्ठावन्नव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आणि एकोणसाठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर साठवा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत कॅप एकशे त्रेचाळीस, पॅट तीनशे चोपन्न, टॉप पाचशे त्रेसष्ट असे लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत पोटॅटो हा शब्द कसा लिहाल? पहा या ठिकाणी या पद्धतीने मांडल्यानंतर समान जे येत आहेत त्यांना काय करायचं, समान अक्षरं घ्यायचे आहेत. म्हणजेच या ठिकाणी पोटॅटो हा शब्द छत्तीस चोपन्न छप्पन्न या पद्धतीने लिहितात, म्हणजे साठव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर खालील चिन्हाच्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल? पहा आता त्रिकोण, त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण, त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण वर्तुळ, मग त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण वर्तुळ, त्रिकोण, म्हणजेच या ठिकाणी एकसष्टव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक चार करेक्ट. त्यानंतर बासष्टवा प्रश्न आहे, कृणाल अ या ठिकाणापासून ब या ठिकाणापर्यंत जाताना त्याचे तोंड किती वेळा पूर्वेला झाले असेल? त्याचा अचूक उत्तर आहे पहा तीन वेळा, म्हणजे बासष्टव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. त्यानंतर त्रेसष्टवा प्रश्न आहे, एक फेब्रुवारी रोजी बुधवार होता तर त्याच महिन्यातील तिसऱ्या बुधवारी किती तारीख आली असेल? तर पहा या ठिकाणी एक फेब्रुवारीला बुधवार असेल तर आठ फेब आठ तारखेला दुसरा बुधवार असणार आहे, पंधरा तारखेला तिसरा बुधवार असणार आहे, म्हणजेच या ठिकाणी पंधरा तारखेला तिसरा बुधवार असणार आहे. त्यानंतर तीन सहा नऊ बारा चौदा या संख्या मालिकेतील चुकीचे पद ओळखा. पहा आता तीनचा पाडा आहे इथं, तीन एक तीन दिवस सात तीन तीन चौक बारा तीन पाच पंधरा पाहिजे होतं, इथं चौदा आहे, म्हणजे चुकीचं पद आहे चौदा, म्हणजे चौसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पहा आता इथं अकरा बावीस तेवीस चव्वेचाळीस पंचावन्न या संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. पहा आता इथं देखील अकराचा पाडा, अकरा एक अकरा बावीस, अकरा तीन तेहतीस पाहिजे होतं, इथं तेवीस आहे बरोबर, म्हणजे या ठिकाणी चुकीचं पद आहे तेवीस, म्हणजे पासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार.
त्यानंतर पहा पुढं आहे सहासष्टवा प्रश्न, खालील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? पहा आता या ठिकाणी पाच आणि दोन सात, सात आणि तीन किती झाले दहा, दहाची दुप्पट वीस. त्यानंतर सहा आणि चार दहा, दहा आणि दोन बारा, बाराची दुप्पट चोवीस, मध्यभागी लिहिली पहा. पहा आता इथं पाच आणि तीन किती झाले आठ, आठ आणि सात पंधरा, पंधराची दुप्पट तीस, पंधरा दोन्ही तीस, म्हणजे तीस या ठिकाणी लिहिणं गरजेचं होतं. म्हणजे सहासष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर तुमची लहान बहीण यात्रेला हरवली तर तुम्ही काय कराल? बा तर काय कराल, तिचा शोध घेण्याला मदत करणार. म्हणजे या ठिकाणी सदुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर अडुसष्टवा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत एक बरोबर एक, दोन बरोबर चार, पाच बरोबर पंचवीस तर अकरा बरोबर किती? पहा या ठिकाणी वर्ग संख्या आहेत, एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, पाचचा वर्ग पंचवीस, मग अकराचा वर्ग एकशे एकवीस. म्हणजे अडुसष्टव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर एकोणसत्तर आणि सत्तरसाठी सूचना आहे, खालील सारणीचे निरीक्षण करून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. पुढील खुणांनी सायंतारा हा शब्द कसा लिहिणार? पहा आता सायंतारा, सा स साठी काय गोल आहे, कान्यासाठी ही उभी रेष आहे, बरोबर. त्यानंतर य साठी काय आहे तर त्रिकोण आहे. त्यानंतर अनुसारासाठी हा टिंब आहे. अं, त्यानंतर त साठी पहा हा गोल आहे. त्यानंतर तास आ कान्यासाठी हा रेष आहे, र साठी परत आयत आहे आणि त्यानंतर कान्यासाठी हा आहे. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक दोन हे सायंतारा हा शब्द दाखवतोय पहा. म्हणजे एकोणसत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर सत्तरवा प्रश्न आहे, या खुणापासून तयार होणारा शब्द काय आहे तर राजा राणी हा शब्द तयार होतोय. म्हणजे सत्तरव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर गणित विषयात रामला सायलीपेक्षा जास्त गुण मिळाले. पहा आता गणित विषयामध्ये, अं, रामला, अं, सायलीपेक्षा जास्त गुण मिळाले, बरोबर. म्हणजे रामला सायलीपेक्षा जास्त गुण, सायलीला गौरवपेक्षा जास्त गुण मिळाले. पहा सायलीला गौरवपेक्षा जास्त गुण मिळाले, रामला, अं, रामला सोहनपेक्षा कमी गुण मिळाले. म्हणजे सोहन, सोहनला काय सगळ्यात जास्त गुण मिळाले. आणि तर सर्वात कमी गुण कोणाला मिळाले तर गौरवला सर्वात कमी गुण मिळाले. म्हणून एकाहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर बहात्तरवा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत सहाला पाच म्हटले, अं, दोनला चार म्हटले, चारला सात म्हटले तर या सांकेतिक भाषेनुसार दोन अधिक सहा गुणिले चार बरोबर पाहता चार अधिक पाच गुणिले सात म्हणजे या ठिकाणी साता पाचा पस्तीस, पस्तीस आणि चार किती होतात एकोणचाळीस होतात. म्हणजे या ठिकाणी गुणाकार अगोदर करायचा नंतर बेरीज करायची, म्हणजे एकोणचाळीस बहात्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर त्र्याहत्तरवा प्रश्न आहे, खालील आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? पहा आता या ठिकाणी दोनचा याच्यामध्ये जर आपण नीट विचार केला तर दोनचा पाढा आहे. पहा बे एक बे, बेदुनी चार, बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेपंचे दहा, बेसाई बारा आणि बेसाती चौदा पाहिजे होतं आणि बे आठ सोळा आणि बे नऊ अठरा आहे, बरोबर. म्हणजे काय हुकलंय तर चौदा हुकलंय. म्हणजे या ठिकाणी त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चौदा. दोनचा पाढा आहे, म्हणजे या ठिकाणी चौदा येणं गरजेचं होतं. म्हणजे त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. माझ्या मुलीने काय केलंय, वीस केलं, हे तिचं चुकलेलं आहे. या ठिकाणी त्र्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चौदा. त्यानंतर चौऱ्याहत्तरवा प्रश्न आहे, संजू हा बंडूचा आतेभाऊ आहे, तर संजूची आई व बंडूचे वडील यांचा नातेसंबंध पर्यायातून निवडा. पहा, हा नातेसंबंध आहे तो आपल्या नात्यामध्ये टाकायचा, लगेच आपल्याला लक्षात येईल त्यांचं नातं. म्हणजे चौऱ्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे भाऊ बहीण. त्यानंतर एक किलोमीटरच्या रस्त्यावर शंभर मीटर अंतरावर दुतर्फा झाडे लावायचे आहेत, तर रोपवाटिकेतून एकूण किती झाडे आणावी लागतील? पहा, आता दुतर्फा एक किलोमीटर अंत अंतर आहे, शंभर मीटर अंतरावर एक झाड लावायचे. पहा, या ठिकाणी शंभर मीटर, शंभर, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा, म्हणजे हा एक किलोमीटरचा रस्ता आहे, त्याच्यात दुतर्फा लावायचे झाडं. मग पहा, शंभर मीटरवरती एक लावायचं म्हणजे या ठिकाणी एक किलोमीटरला एका बाजूला अकरा झाडं लागतील. पहा, या ठिकाणी झाडं लावले समजा मी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा झाडं एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला अकरा, म्हणजे बावीस झाडं लागतील. म्हणजे पंच्याहत्तरव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बावीस. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मिशन आरंभ अंतर्गत अत्यंत चांगल्या प्रकारचे विद्यार्थ्यांच्या जी तयारी आहे स्कॉलरशिपची करून घेण्यासाठी अत्यंत चांगल्या प्रकारची इंग्रजी आणि बुद्धिमत्तेची ही प्रश्नपत्रिका देण्यात आली होती आणि त्याचं उत्तराचं स्पष्टीकरण तुम्ही या माझ्या चॅनलवर बघितलेलं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच आपण सबस्क्राईब करावे. धन्यवाद.